नमस्कार. मनाला भावलेली कविता ह्यामध्ये आज आपण पाहणार आहोत येऊन फक्त भेटत जा ही कविता. कवितेची कवी आहे डॉक्टर बी जी खाडे. चला तर मग. पैसा नको बाळा तुझा, पैसा नको बाळा तुझा, येऊन फक्त भेटत जा. सुखी आहेस ना तू, निरोप तरी धाडत जा. लग्न झाल्यापासून तू लग्न झाल्यापासून तू शहरात जाऊन राहिला आहेस. आई वडील गावी तुझे केव्हाच विसरून गेला आहेस. हतबल या म्हाताऱ्यांची, हतबल या म्हाताऱ्यांची आठवण तरी काढत जा. पैसा नको बाळा तुझा, येऊन फक्त भेटत जा. आजी आजोबा कसे असतात, आजी आजोबा कसे असतात लेकरांना तुझ्या कळू दे. आम्हालाही नातवंडांना डोळे भरून बघू दे. बायको मुलांना गावी कधी अधूनमधून आणत जा. पैसा नको बाळा तुझा, येऊन फक्त भेटत जा. देश आपला खेड्यांचा, देश आपला खेड्यांचा मुलांनाही कळू दे. पुढची पिढी गावाकडे हळूहळू वळू दे. गावची आपली संस्कृती, गावची आपली संस्कृती आपुलकीने जपत जा. पैसा नको बाळा तुझा, येऊन फक्त भेटत जा. तू लहान असताना, तू लहान असताना फार मी कष्ट सोसले. बान तुझ्या शिक्षणासाठी जमीन जुमला घर विकले. त्याची तरी जाणीव तू, त्याची तरी जाणीव तू आता थोडी ठेवत जा. पैसा नको बाळा तुझा, येऊन फक्त भेटत जा. नातेरूपी वस्त्र हे, नातेरूपी वस्त्र हे पुन्हा पुन्हा मिळत नाही. एकदा का फाटलं ना, एकदा का फाटलं ना, जुळवू म्हणता जुळत नाही. पै पाहुणे नाती गोती जुनी आपली जपत जा. पै पाहुणे नाती गोती जुनी आपली जपत जा. पैसा नको बाळा तुझा, येऊन फक्त भेटत जा. तुझे ते जुने मित्र, तुझे ते जुने मित्र अधेमध्ये येत असतात. येतो का गावी तू, विचारपूस करत असतात. नात्यामधला आनंद थोडा, नात्यामधला आनंद थोडा त्यांनाही तू वाटत जा. पैसा नको बाळा तुझा, येऊन फक्त भेटत जा, येऊन फक्त भेटत जा. धन्यवाद. कविता कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.